नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
कोकण मराठी साहित्य परिषदेच्या सिंधुदुर्गच्या जिल्हाध्यक्षपदाची सूत्र पुन्हा एकदा मंगेश मस्के यांच्याकडे सोपवण्यात आली आहेत. कोमसापच्या जिल्हा कार्यकारिणीची सभा आज संत राऊळ महाराज महाविद्यालयात झाली. या सभेत मंगेश मस्के यांची पुढच्या 3 वर्षांसाठी अध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. जिल्हा प्रतिनिधी म्हणून रुजारिओ पिंटो, कोषाध्यक्षपदी अनंत वैद्य तर कार्यवाहपदी ॲडव्होकेट संतोष सावंत यांची निवड करण्यात आली आहे. निरीक्षक म्हणून अनंत वैद्य यांनी काम पाहिलं. कोकण मराठी साहित्य परिषदेच्या सिंधुदुर्ग जिल्हा कार्यकारिणी मंडळाची सभा आज सकाळी अध्यक्ष मंगेश मस्के यांच्या अध्यक्षतेखाली संत राऊळ महाराज महाविद्यालयात झाली. यावेळी पुढील 3 वर्षासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्याची कार्यकारिणी निवडण्यात आली. घटनेप्रमाणे कुडाळ, कणकवली, सावंतवाडी आणि मालवण या 4 तालुक्यांचे अध्यक्ष आणि जिल्हा प्रतिनिधी अनुक्रमे संतोष वालावलकर आणि मंगेश मस्के, माधव कदम आणि संदीप वालावलकर, दीपक पटेकर आणि ॲडव्होकेट संतोष सावंत, सुरेश ठाकूर आणि रोजारिओ पिंटो या 8 जणांनी नवीन अध्यक्षांची निवड केली. कणकवली शाखेचे अध्यक्ष माधव कदम यांनी मंगेश मस्के यांनी 3 वर्ष चांगलं काम केलं, त्यामुळे त्यांची निवड करावी अशी सूचना मांडली. त्याला कुडाळ शाखेचे अध्यक्ष संतोष वालावलकर यांनी अनुमोदन दिलं. त्यानंतर सर्व सदस्यांनी एकमतानं मंगेश मस्के यांची अध्यक्षपदी निवड केली. निरीक्षक अनंत वैद्य यांनी मंगेश मस्के यांची बिनविरोध निवड झाल्याचं जाहीर करून त्यांचं अभिनंदन केलं. त्यानंतर मंगेश मस्के यांनी कोमसापची सिंधुदुर्ग जिल्ह्याचे कार्यकारी मंडळ जाहीर केलं. त्यामध्ये अध्यक्ष मंगेश मस्के, जिल्हा प्रतिनिधी रुजारिओ पिंटो, कोषाध्यक्ष अनंत वैद्य, कार्यवाह ॲडव्होकेट संतोष सावंत, सहकार्यवाह सुरेश ठाकूर, सदस्य प्राध्यापक संतोष वालावलकर, सुरेश पवार, माधव कदम, संदीप वालावलकर, दीपक पटेकर आणि चिराग बांदेकर यांचा समावेश आहे. यावेळी मंगेश मस्के यांनी विविध समित्यांच्या प्रमुखांची देखील नावं जाहीर केली. यामध्ये महिला साहित्य संमेलन समिती प्रमुख सौ वृंदा कांबळी, जनसंपर्क समिती प्रमुख भरत गावडे, विधी आणि कायदा समिती प्रमुख ॲडव्होकेट अमोल सामंत, लेखापरीक्षण समिती प्रमुख CA Keshav फाटक, सामाजिक कार्य समिती प्रमुख रणजित देसाई, प्रिंट मीडिया समिती प्रमुख गणेश जेठे, सोशल मीडिया समिती प्रमुख निलेश जोशी, ग्रंथनिवड पुरस्कार समिती प्रमुख अभिमन्यू लोंढे यांचा समावेश आहे. कोमसापची युवा शक्ती वाढवण्यावर आपला भर राहील असं मंगेश मस्के यांनी यावेळी सांगून युवा साहित्यिकांचा मेळावा लवकरच कुडाळमध्ये घेणार असल्याचं सांगितलं.
सर्वप्रथम मी माझ्या कोकण मराठी साहित्य परिषद सिंधुदुर्गातील आजीव सर्व सभासद आहेत त्यांचे मी मनपूर्वक.
या ठिकाणी सर्व तालुका अध्यक्षांनी आणि तालुका प्रतिनिधी जे जिल्ह्यावर गेलेले आहेत त्यांनी पुन्हा एकदा माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला अध्यक्षपदी बिनविरोध निवडून दिलात आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात एक चांगला पायंडा पडला, त्याबद्दल मी तुमचा सर्वांचा आभार व्यक्त करतो.
भविष्यातील
युवा शक्ती वाढवणे ही काळाची गरज आहे. कोकण मराठी साहित्य परिषदेला आज युवकांची, युवतींची, नवीन नवीन उपक्रमांची, नवीन लिखाण करणाऱ्या साहित्यिकांची, पुस्तक प्रकाशन करणाऱ्या संस्थांची, लिहिणाऱ्या साहित्यिकांची, मग कादंबरी असेल, कथा असेल, अन्य साहित्य असेल, त्या सर्वांचं एकत्र करून एक साहित्यिक मोठ्या प्रमाणात सिंधुदुर्गातील सगळ्या साहित्यिकांचा एक मोठ्या स्वरूपात मेळावा आपण लवकरच घेणार आहोत.
या सभेला मंगेश मस्के, अनंत वैद्य, माधव कदम, रणजित देसाई, गणेश जेठे, संदीप वालावलकर, सौ वृंदा कांबळी, सौ दीपाली काचरेकर, सुरेश पवार, संतोष वालावलकर, Rosario Pinto, Suresh Thakur, Swati Sawant, CA Keshav Phatak, advocate Santosh Sawant, Deepak Patekar, Abhimanyu Londhe, Nilesh Joshi, Rupesh Patil, Usha Parab, advocate Nakul Parsekar, Vitthal Kadam आदी उपस्थित होते. भरत गावडे यांनी उपस्थितांचे आभार मानल्यानंतर सभेचं कामकाज संपलं.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.